नमस्कार, मी अरविंद कड mahatalks लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या लाईव्हमध्ये आपण आज दिवसभरातील पाच महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारीला शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी निकाल दिल्यानंतर आता या निकालाविरोधात शिवसेना ठाकरे गट जो आहे तो सर्वोच्च न्यायालयात गेला आहे. आज त्यांनी या निकालाविरोधात एकंदरीतच याचिका दाखल केलेली आहे. या संदर्भात सुद्धा आपण अधिक जाणून घेणार आहोत. त्यानंतरची दुसरी बातमी आहे ती म्हणजे मराठा आरक्षणचे आरक्षणासाठी प्रमुख मागणी करणारे मनोज जरांगे पाटील यांनी एक अंतरवाली सराटी येथे एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की काहीही झालं तरी वीस जानेवारीला जे आहे ते आम्ही मराठा समाज मुंबईकडे निघणार आहोतच आणि सरकारला खूप वेळ दिला, परंतु आता आम्ही थांबणं शक्य नाही, आम्ही मुंबईत येणारच, अशा प्रकारचं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. त्यानंतरची तिसरी बातमी आहे ती म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथे होते आणि या अलिबागमध्ये असताना त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि जमिनी संबंधित त्यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. खरं तर बाहेरचे प्रकल्प येऊन जमिनी खरेदी करतायत अशा याच्यावरती त्यांनी एक वक्तव्य केलं आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की पैसे खाऊन पैसे देऊन बलात्कार चालू आहे अशा प्रकारचं एक वक्तव्य किंवा विधान आहे ते राज ठाकरेंनी केलं आहे. त्यानंतरच्या चौथी बातमी आहे ती म्हणजे मुख्यमंत्र्यांचा जो दावोस दौरा आहे, जो शासकीय दौरा आहे, त्याच्यावरती आदित्य ठाकरे शिवसेनेचे आमदार ठाकरे गटाचे त्यांनी टीका केलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की आधी पन्नास खोके आणि आता पन्नास लोक वऱ्हाड निघाले दावोसला, अशा प्रकारची खोचक टीका जी आहे ती आदित्य ठाकरेंनी या दौऱ्यावरती केलेली आहे. आणि पाचवी बातमी आहे ती म्हणजे बसपा अध्यक्ष मायावती या यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली उत्तर प्रदेशमध्ये आणि त्यांनी असं सांगितलं की आगामी लोकसभा निवडणूक जी आहे ती मी ना इंडिया आघाडीसोबत लढणार ना एन डी ए आघाडीसोबत लढणार. एकंदरीतच त्यांनी स्वबळाचा नारा जो आहे तो मायावतींनी दिलेला आहे. तर या आजच्या दिवसभरातील पाच प्रमुख बातम्या आहेत. आता या सब बातम्यांचा आपण सविस्तरपणे आढावा घेतला घेऊयात. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे दहा जानेवारीला शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एक महत्त्वाचा निकाल दिला. खरं तर हा निकाल शिंदे बा शिंदे गटाच्या बाजूनेच लागलेला आहे, कारण जो जसा निवडणूक आयोगाने पक्ष आणि पक्षचिन्ह हे शिंदे गटाला दिलं होतं तोच निकाल तशाच प्रकारचा निकाल जो आहे तो राहुल नार्वेकर यांनी सुद्धा दिला होता. परंतु यामध्ये एक कळीचा मुद्दा होता तो म्हणजे एकनाथ शिंदे आणि बाकीचे पंधरा आमदार असे एकूण सोळा आमदार अपात्र होतील की शिवसेनेच्या ठाकरे गटाचे चौदा आमदार अपात्र होतील. परंतु इथे एक महत्त्वाचा निकाल नार्वेकरांनी दिला तो म्हणजे दोन्ही गटाचे आमदार जे आहेत त्यांना कुठेही अपात्र केलेलं नाही आहे, दोन्ही गटाचे आमदार जे आहेत ते पात्र ठरलेले आहेत. यानंतर जेव्हा उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत त्यांनी असं सांगितलं की या विरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात जे आहे ती दाद मागणार आहोत.
जी काही कायदेशीर लढाई असणार ती आम्ही लढू, अशा प्रकारचं जे आहे ती निकालाच्या नंतरच्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं. आणि आज त्याच्या संबंधित जे आहे ती कायदेशीर लढाई सुप्रीम कोर्टामध्ये पोचली आहे. खरं तर हे होणारच होतं, कारण उद्धव ठाकरे गटाला कुठेतरी हा जो राहुल नार्वेकरांनी जो निकाल दिलेला आहे तो मान्य नाही आहे, त्यामुळे ते सुप्रीम कोर्टात धाव घेणार होते आणि आज त्यासंबंधितच जी कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती सुप्रीम कोर्टात झाली. सुप्रीम कोर्टात आज त्यासंबंधित याचिका दाखल झालेली आहे आणि या याचिकेवर कधी आता सुनावणी होते हे आपल्यापर्यंत अजून माहिती आलेली नाही, परंतु लवकरच या याचिकेवर सुनावणी होईल असं दिसतंय. कारण सुप्रीम कोर्टाच्या उद्धव ठाकरेंनी ज्या याचिकेमध्ये अशी सांगितलं आहे की लोकसभा निवडणूक होण्याच्या आधी हा विषय कुठेतरी संपला पाहिजे अशी मागणी त्या दिवशी त्यांनी पत्रकार परिषदेतही केली होती आणि निश्चितच त्यांनी या याचिकेमध्ये सुद्धा तसा मुद्दा मांडलेला असेल. <clears throat> आपण बघितलं तर अनिल परब किंवा असतील किंवा शिव ठाकरे गटाचे अनिल परब किंवा अरविंद सावंत असतील यांनी खरं तर कुठं सांगितलं होतं की दोन हजार तेराला जेव्हा शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंची निवड झाली त्यावेळेस राहुल नार्वेकर जे तेव्हा शिवसेनेत होते ते त्यांना ही मान्य होती आणि त्यांच्या त्यांच्या उपस्थितीतच ही जी निवड होती राहुल उद्धव ठाकरेंची जी पक्षप्रमुख म्हणून झाली होती. त्यानंतर अनिल परबांनी परबांनी एका वृत्तवाहिनीला जेव्हा मुलाखत दिली त्या वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत सुद्धा जो घटनेचा कागद आहे जो सर् सर्वोच्च न्यायालयात निवडणूक आयोगात दाखल केला होता त्या संबंधित सुद्धा माहिती दिली होती. एकंदरीतच ठाकरे गटाकडे हे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि या दोन मुद्द्यांच्या आधारे त्यांनी जी आहे ती याचिका दाखल केलेली आहे. दरम्यान आता या याचिकेवरती काय निर्णय होतो हे आपल्याला पाहावं लागेल, परंतु आता कुठेतरी शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट हे वातावरण पुन्हा एकदा पुन्हा एकदा पेटू शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण जर बघितलं तर संजय राऊत यांनी यावरून एक वादग्रस्त विधानसुद्धा केलं होतं किंवा आदित्य ठाकरेंनी यावरून वादग्रस्त विधान केलं होतं आणि त्यावेळेस शंभूराज देसाई जे असतील, जे मंत्री आहेत सध्याच्या मंत्रिमंडळात, त्यांनी असं सांगितलं होतं किंवा भाजपचे प्रसाद लाड असतील यांनी सांगितलं होतं की उद्धव आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्या विरुद्ध जो आहे तो आम्ही हक्कभंग आणू. एकंदरीतच या निर्णयावरती या दोन्ही नेत्यांनी जी आहे ती वादग्रस्त विधानं केली होती. परंतु आता हा जो निकाल आहे, ही जी केस आहे ती पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाच्या कोर्टात गेलेली आहे. त्यामुळे या के कोस केसमध्ये काय होतं, कुणाच्या बाजूनी पुन्हा निकाल लागतो किंवा जशी आमदार अपात्रता सुनावणी प्रकरणी दिरंगाई होत होती किंवा ती सुरंग सुनावणी जी आहे ती लांबणीवर पडत होती, त्यावेळेस जेव्हा सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी जशी राहुल नार्वेकरांची कान टोचणी कान उघडणे खडीबोल सुनावली होती किंवा त्यांची कान उघडणी केली होती, तशा प्रकारचं ह्या मध्ये काही होतं का हे सुद्धा बघावं लागेल. आपण जर बघितलं तर सर्वोच्च न्यायालयाने जे आहे तो भ शिंदे गटाचे प्रतोद भरतशेठ गोगावले यांचा जो व्हीप आहे तो नाकारला होता, परंतु राहुल नार्वेकरांनी त्या दिवशी सुनावणीमध्ये जो ग भरत गोगावले यांचा व्हीप आहे तो ठाकरे गटापर्यंत पर्यंत पोहोचलाच नाही अशा प्रकारचं माहिती जी दिली आहे ती त्यानंतर हा निकाल आलेला आहे. परंतु आता सुप्रीम कोर्टामध्ये हा मुद्दा कशा पद्धतीने मांडला जातो हे बघावं लागेल. आपण जर बघितलं तर ठाकरे गटाचे जे वकील आहेत देवदत्त कामत असतील किंवा इतर जे अनेक वकील असतील ते हा मुद्दा आता सुप्रीम कोर्टामध्ये कसं लावून धरतात आणि सरन्यायाधीश किंवा एकंदरीतच जे जजमेंट देणारे बेंच आहे ते या पर याच्यावरती कशा प्रकारची सुनावणी घेते हे आगामी काळात बघावं लागेल. दरम्यान ही आजची महत्त्वाची खूप बातमी महत्त्वाची होती दिवसभरातील. त्यानंतरच्या दुसऱ्या बातमीकडे आपण वळतोय ती म्हणजे मराठा आरक्षणाची प्रमुख मागणी करणारे मराठा मनोज जरांगे पाटील जे मराठे नेते आहेत त्यांनी आता वीस जानेवारीची जी तारीख दिलेली होती, खरं तर आज त्यांनी अंतरवाली सराटी येथे पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी असं सांगितलं की आगामी वीस जानेवारीला मराठा समाज हा जो आहे तो मुंबईला जायला निघणारच आहे. पूर्ण मराठा समाजाची जी आहे ती तयारी झालेली आहे. आता आम्हाला आम्ही काहीही झालं तरी थांबणार नाही, आम्ही मुंबईत जाऊन धडकणारच अशा प्रकारचा वक्तव्य जे आहे ते पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी जेव्हा प्र प्रश्न विचारला त्यावेळेस केलं. त्याचप्रमाणे त्यांनी ज्या मार्गाने ते येणार आहेत त्या मार्गावरती कुठे थांबायचं आहे, कुठे विश्रांती घ्यायची आहे, कुठे जेवणासाठी थांबायचं आहे, ह्या सगळा जी माहिती होती ती सुद्धा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितली. त्याचप्रमाणे जेव्हा त्यांनी असंही सांगितलं की सात महिने सरकारला वेळ दिला, सरकारने त्याच्यावर काहीही केलेलं नाही, त्याच्यामध्ये आमचा काही दोष नाही, परंतु आमची जी मराठा आरक्षणाची मागणी आहे ती आमची तशीच आहे, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. दरम्यान या संबंधित आपल्याबरोबर आमचे प्रतिनिधी देव राजाळे आहेत. देव, काय सांगाल, मनोज जरांगे पाटील यांच्याशी तुम्ही आज चर्चा केलेली आहे, नक्की काय सांगितलंय त्यांनी, कशा पद्धतीने ही जो त्यांचा मराठा समाज आणि ते मुंबईमध्ये येणार आहेत, कशा पद्धतीने त्यांची मुंबईकडे वाटचाल असणार आहे?
निश्चितच आज जर बघितलं तर आज मनोज जरांगे पाटील जे आहेत ते छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती होते. एका खाजगी कार्यक्रमासाठी ते शहरामध्ये आले होते. त्या दरम्यान त्यांशी आम्ही विचारपूस केली तर त्यानंतर त्यांनी सांगण्यात आलंय की आम्ही ठाम आहोत, वीस तारखेला आम्ही मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन आम्ही मुंबईसाठी निघणार आहोत. आंतरवाली ते आंतरवालीतून ते सुरुवात होणार आहे, त्यानंतर तो मोर्चा त्या ठिकाणी निघणार आहे. सर्वात महत्वाची बाब जर विषय जर बघितला तर एकीकडे सरकार सांगतंय की अशी आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्यावरती वेळ येऊ देणार नाही आहे, मात्र ही वेळ येऊ देणार असं म्हणत जरी असले तरी जरांगे पाटील यांच्या ठाम आहे. मराठा समाज जो आहे हा मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन हा मुंबईत जाणार आहे अशी देखील त्यांनी ठाम सांगितलंय. तर दुसरीकडे छगन भुजबळ यांच्यावरती देखील सडकून टीका यावेळी त्यांनी करण्यात आलेली आहे.
पाटील जे आहेत त्यांनी आज बोलताना मनो छगन भुजबळ यांच्यावरती सुद्धा टीका केलेली आहे. आपण जर बघितलं तर दोन दिवसांपूर्वीच बीडमध्ये जे आहे ती छगन भुजबळ यांचा ओबीसी एल्गार मेळावा झाला होता आणि याच बीडमध्ये काही दोन तीन दोन ते तीन महिन्यापूर्वी राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर किंवा इतर राष्ट्र इतर नेते आहेत त्यांच्या घरावरती काही मराठा समाजा काही कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता आणि या हल्ल्यामध्ये या घराला हल आगसुद्धा लावण्यात आली होती. त्यानंतर कुठेतरी बीडमध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली होती आणि दोन दिवसापूर्वीच जेव्हा छगन भुजबळ यांनी या सम इथे भे एल्गार मेळावा घेतला त्या सम तेव्हासुद्धा त्यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटील जे आहेत ते सरसकट अशी मा आरक्षणाची मागणी करू शकत नाही, आमचा आरक्षणाला विरोध नाही आहे, पण तुम्ही कुणबीमधून ओबीसी समाजातून आरक्षण मागू नका, मराठ्यांसाठी वेगळ्या आर आरक्षणाची तरतुदी करा. ते आपण असे पद प्रकारचं जे वक्तव्य आहे ते छगन भुजबळ यांनी केले होतं आणि आज जे आहे त्याच्यावरतीच मनोज जरांगे पाटील यांनी टीका दिली आहे. एकंदरीतच आता वीस जानेवारी जवळ येत आहे, शेवटचे पाच दिवस उरलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी जो आज या दौऱ्याची माहिती दिली, कशा प्रकारे दौरा येणार आहे, कुठे कुठे थांबणार आहे, एकंदरीतच आता कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होते का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जरी सांगितलं असलं की मराठा समाज हा मुंबईकडे यायला निघालेला आहे आणि आम्ही शांततेत मुंबईकडे येऊ आणि आझाद मैदान किंवा शिवाजी पार्क या दोन मैदानांपैकी एका मैदानावरती आम्ही आंदोलन करू, आमचं जे काही मागण्या असतील त्या आम्ही मांडलेल्या आहेत, सरकारला आता इतका वेळ दिलेला आहे पण आम्ही कुठ आता आम्ही कुठे थांबू शकत नाही. शिवाय त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी अशीही मागणी केली की एकोणीस जानेवारीला आम्ही वीस जानेवारीला निघणार आहोत, एकोणीस जानेवारीला सरकारने विशेष अधिवेशन घेऊन आरक्षण संबंधित जो कायदा आहे तो पास करावा अशी सुद्धा मागणी जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. आज आपण बघितलं तर बच्चू कडू प्रहारचे त्यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये त्यांनी ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या स्वतः कागदावरती लिहून घेतल्या आणि मुंबईत येऊन मुख्यमंत्री असतील किंवा इतर मंत्र्यांशी या संबंधित चर्चा करतो असं बच्चू कडू यांनी सांगितलं आहे. त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सुद्धा सहभागी होणार आहे असं सुद्धा बच्चू कडू यांनी सांगितले आहे. दरम्यान आता वीस जानेवारीला मनोज जरांगे पाटील जेव्हा अंतरवाली सराटीतून निघतून निघतील त्यावेळेस किती मराठा समाजातले समाजातले बांधव असतील किंवा इतर कोणी असतील, इतर नेते असतील हे त्यांच्याबरोबर सहभागी होतात हे नक्कीच पाहावं लागेल. आपण जर बघितलं तर याआधी जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्र दौरा केला होता या दौऱ्याला प्रचंड प्रमाणात जो आहे तो स जनतेचा पाठिंबा मिळाला होता. लाखोंच्या गर्दी किंवा लाखोंच्या गर्दीत त्यांचे मेळावे असतील किंवा सभा असतील किंवा एकंदरीत रोड शो असतील, याला मराठा समाजाने जो आहे तो भरून प्र भरभरून प्रतिसाद दिला होता. त्यामुळे आता वीस जानेवारीला जेव्हा मनोज जरांगे पाटील मुंबईकडे यायला निघतील त्यावेळेस नक्की हा समाजाचा किती पाठिंबा मनोज जरांगे पाटील यांना असेल हे पाहावं लागेल. दरम्यान आपण तिसऱ्या बातमीकडे वळतोय. ही बातमी आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या रायगड दौऱ्याची. आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे जे आहेत ते अलिबागमध्ये होते आणि या अलिबाग द दरम्यान दौऱ्यामध्ये त्यांनी जमीन परिषद हा जो कार्यक्रम होता या कार्यक्रमात बरेच मुद्दे मांडले. खरं तर या कार्यक्रमानंतर जेव्हा पत्रकार परिषद झाली आणि त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की रायगड असेल, ठाणे असेल, पालघर असेल, इथल्या जमिनी ज्या आहेत त्या बाहेरचे व्यावसायिक येऊन विकत घेत आहेत, इथल्या जमिनी गिळंकृत केल्या जात आहेत, एक प्रकारे आपल्याकडे काहीच उरणार नाही अशा प्रकारचं जे आहे ते यांनी मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे त्यांनी याला धरून एक मोठं वक्तव्य केलं आणि त्यांनी असं सांगितलं की पैसे देऊन जे आहे ते बलात्कार सुरू आहेत, अशा प्रकारचं गंभीर वक्तव्य जमिनीशी संबंधित रा राज ठाकरे यांनी केलेलं आहे. राज ठाकरे नक्की काय म्हणाल आपण पाहूयात.
आज दुर्लक्ष कराल, कालांतराने विश्वास ठेवाल माझ्यावरती. आणि तेव्हा आठवेल तुम्हाला, एक राज राज ठाकरे आला होता आपल्याकडे, तो आपल्याला सांगून गेला होता, बोलून गेला होता, पण आपण लक्ष दिलं नाही. आपण घरकाना घाट करायलो, आपल्या हातात तर सगळं निघून गेलं. जे जे महाराष्ट्रामधलं जे जे उत्तम आहे ते ते छिनण्याचा प्रयत्न आत्ता चालू आहे सर्व बाजूनी. म्हणजे तुम्ही थोडक्यात पैसे देऊन बलात्कार चालू आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि याचं गांभीर्य मला असं वाटतं की तुम्हाला आलं पाहिजे. आणि आज सगळ्यांना, म्हणून मी मगाशी मी जे बोलायला सुरुवात केली की सगळ्यात महत्त्वाचा विश्वास कोणावरती आहे तर तुमच्यावरती आहे, पत्रकार म्हणून तुमच्यावरती आहे. तुम्ही या गोष्टी समजवल्या पाहिजेत, तुम्ही या गोष्टी सांगितल्या पाहिजेत, तुम्ही याचं प्रबोधन केलं पाहिजेत. आज ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या तालुक्यामध्ये तुम्ही आहात, तिकडचे जे तिकडचे जे तरुण आहेत त्या तरुणांबरोबर तुम्ही बोललं पाहिजेत. तिकडचे जमिनीचे व्यवहार करणारी जी माणसं आहेत त्यांच्यावर तुम्ही बोललं पाहिजेत. इथे जर उद्योग निर्माण होणार असतील तर ते तुमचे पाहिजेत. दुसरे येणार उद्योग थाटणार आणि तिकडे नोकऱ्या कसल्या करताय?
तर आपण बघितलं राज ठाकरे यांनी आज ज्या जमीन परिषद अलिबागमध्ये झाली त्यांनी कार्यकर्ता तिथल्या जनतेला मार्गदर्शन केलं. आपण जर एकंदरीत बघितलं तर महाराष्ट्रातील जमीन व्यवहाराबाबतच्या मुद्द्यांवरती राज ठाकरे यांनी थेट भाष्य केलेलं आहे. त्यावेळेस त्यांनी असंही म्हणा म्हटलं आहे की एक उदाहरण दिलं आहे की दुबईत जर आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर तिथल्या अरब व्यक्तीशी आप अरब व्यक्तीला आपल्याला भागीदार म्हणून घ्यावं लागतं, परंतु आपल्याकडे जेव्हा याविषयी कुठलाही व्यवहार होतो तिथे आपण कुणालाही भागीदार म्हणून घेत नाही. आपल्या ज्या जमिनी आहेत त्या नक्की कोणाला कोणाच्या घशात चाल चालल्या आहेत याचा सुद्धा विचार करायला पाहिजे. एकंदरीत त्यांनी राज ठाकरे यांनी असंही म्हटलं की वैयक्तिक मालमत्ता विकावी की नाही हा माझा विषय नाही, तुम्ही जर विकत असाल तर ती विकावी, पण ती कुणाच्या घशात जाते, तुम्हाला त्याचा योग्य तो मोबदला मिळतोय का आणि तुमच्या पुढच्या पिढीचा एकंदरीतच विचार करा. आणि हे सांगत असताना राज ठाकरे असंही म्हटलंय की तुम्हाला कदाचित काही वर्षांनी आठवेल की राज ठाकरे आपल्याला काय सांगून गेला होता, अशा प्रकारचा एक इशाराही सुद्धा राज ठाकरे यांनी दिलेला आहे. आपण जर बघितलं तर एम टी एच एल ब्रिजच्या उद्घाटनाच्या आधीसुद्धा राज ठाकरेंचा रायगड जिल्ह्यामध्ये एक मेळावा झाला होता आणि या मेळाव्यात सुद्धा त्यांनी रायगड जिल्ह्यातील जमीन व्यवहाराबद्दल भाष्य केलं होतं. एकंदरीतच राज ठाकरेंनी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये दौरा सुरू केलेला आहे आणि या त्या दौऱ्यामध्ये गेल्यावरती त्यांनी तिथले जे स्थानिक मुद्दे आहेत ते पुढे आणलेले आहेत. आपण जर बघितलं तर राज ठाकरेंनी नेहमीच वेळोवेळी जे आहेत ते स्थानिक मुद्दे असतील किंवा तान स्थानिक मराठी मुलं असतील, त्यांच्या नोकरीचा विषय असेल किंवा त्यांचा रोजगाराचा विषय असेल, या संबंधित राज ठाकरेंनी नेहमीच जी आहे ती त्यांची बाजू मांडलेली आहे किंवा जनतेला काही मार्गदर्शन केलेलं आहे आणि अशाच प्रकारचं मार्गदर्शन जे आहे ते आज राज ठाकरे यांनी अलिबागमधल्या जमीन परिषदेत केले होतं. दरम्यान आता यानंतर राज ठाकरे कुठल्या जिल्ह्यात जाणार आणि तिथला कुठल्या स्थानिक विषयाला हात घालणार हे सुद्धा पाहावं पहा आपल्याला पाहावं लागेल. त्यानंतरच्या चौथ्या बातमीकडे आपण वळतोय ती म्हणजे दावोस दौऱ्यावरती मुख्यमंत्री असतील किंवा जे काही एकंदरीतच जे सरकारचं शिष्टमंडळ असेल ते पंधरा जानेवारी ते एकोणीस जानेवारीच्या दरम्यान दावोसला जी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम होणार आहे त्यासाठी जाणार आहे आणि याच दावोस दौऱ्यावरून आता कुठेतरी राजकारण रंगताना पाहायला मिळतंय. खरं तर या दौऱ्यासाठी चौतीस कोटी रुपयाचा साधारण खर्च जो आहे तो होणार आहे. परंतु यावरून आता आदित्य ठाकरे जे आहेत, जे ठाकरे सरकारमध्ये मंत्री होते किंवा आताचे आमदार आहेत, त्यांनी या दौऱ्यावरून एकनाथ शिंदे सरकारवर कुठेतरी निशाणा साधलेला आहे. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आधी पन्नास खोके आणि आता पन्नास लोक वऱ्हाड निघाले दावोसला, अशा प्रकारची खोचक टीका जी आहे ती आदित्य ठाकरे यांनी या दौऱ्यावरती केलेली आहे. आपण जर बघितलं तर या दौऱ्यामध्ये खरं तर एम I D सीचे चौदा लोकांचं शिष्टमंडळ आहे, M I M M R D एचं पाच लोकांचं शिष्टमंडळ आहे, त्याचप्रमाणे इतर जे आहेत ते तीन लोकांचं शिष्टमंडळ, अशा पद्धतीने हे जे शिष्टमंडळ आहे ते जाणार आहे. आणि एकंदरीतच आदित्य ठाकरे नेमके काय म्हणाले आपण पाहूयात.
लोक आणि परत पन्नास लोक कोण आहेत? तर ह्याच्यात आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री आहेत, उद्योगमंत्री आहेत, एक खासदार आहेत, त्यांचं अजूनही तिकडचं काम काही स्पेसिफाय केलं नाहीये. त्या खासदारांचा खर्च कोण करणार आहे? राज्य सरकार करणार आहे की केंद्र सरकार करणार आहे की स्वतः करणार आहे? एक माजी खासदार देखील चाललेत. म्हणजे मला वाटतं ऑफर अशी आहे हल्ली की मागच्या वेळी जेव्हा तुम्ही गद्दारी केली होती तुम्हाला नुसतं इकडे सुरत बिरतला नेलं होतं, आता जर तुम्ही गद्दारी कराल तर तुम्हाला थेट डॅवॉसला देणार आहेत. बघा तुम्हाला कोणाला जायचंय का? मुख्य गोष्ट हीच आहे, ते दलाल मित्र वगैरे ती सगळी कंपनी एक आहे. पन्नास लोकांचं ऑफिशियल डेलिगेशन आहे. माझ्या माहितीप्रमाणे खूप वेळा असं असतं की नवरा किंवा बायको, स्पाऊस म्हणून कोणीतरी एक जाऊ शकतं अधिक, ते ठीक आहे, चला ते पण मी मान्य करतो. मुलांना पण घेऊन चाललेत, म्हणजे तुम्ही सत्तर लोकांचं हे पूर्ण जे वऱ्हाड निघालं, लंडनला नाटक होतं ना, तसं वऱ्हाड निघालंय डॅवॉसला, असं सगळं चाललंय.
यामध्ये कुणाची मुलं आहेत काय?
आता हे कसं मी सांगू, तिथे तुम्ही बघा बघा मी कधीही कुठच्याही प्रेस कॉन्फरन्समध्ये कोणाचं नाव.
तर आपण बघितलं तर आदित्य ठाकरेंनी असं सांगितलंय की इतक्या जणांचं दावोसला काय काम आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारत खरं तर सरकारला धारेवर धरलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं तुम्ही जर इतके जण जाणार आहात तर जे काही खर्च असेल त्या संपूर्ण खर्चाचा तपशील जो आहे तो तुम्ही दिला पाहिजे. एकंदरीतच महाराष्ट्राच्या दृष्टीने जो आहे तो हा दावोस दौरा नेहमीच महत्त्वाचा राहिलेला आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये जे आहे ते महाराष्ट्रात दरवर्षी गुंतवणूक होत असते, त्यान त्यामुळे महाराष्ट्राच्या औद्योगिक किंवा एकंदरीत आर्थिक दृष्टीने हा दौरा महत्त्वाचा आहे. परंतु आता या दौऱ्यावरून कुठेतरी राजकारण रंगताना पाहायला मिळाले. दरम्यान आदित्य ठाकरेंनी या दौऱ्यावरती टीका केल्यानंतर मंत्री उदय सामंत, उद्योगमंत्री जे आहेत, त्यांनी सुद्धा आदित्य ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. उदय सामंत असे म्हणाले आहेत की जरा धीर धरा, तुम्हाला याबद्दल एकवीस तारखेला सर संपूर्ण हिशोब जो आहे तो मिळेल. एकंदरीत उद उदय सामंत यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये असं सांगितलं की जे कोणी शिष्टमंडळ गेलेलं आहे ते स्वतःच्या वैयक्तिक खर्चाने गेलेलं आहे, इतका खर्च जो आहे तो झालेला होणार नाही आहे आणि ही दावोस परिषद जी आहे ती एकंदरीतच महाराष्ट्राच्या भल्यासाठी आहे. एकनाथ शिंदे आणि आम्ही असतील, आम्ही तिथे जाऊ आणि या परिषदेत हजेरी लावल्यानंतर महाराष्ट्रासाठी जितके काही औद्योगिक किंवा आर्थिक महा महाराष्ट्राच्या दृष्टीने आर् आर्थिक दृष्टीने जे काही महत्त्वाचे असेल ते आम्ही महाराष्ट्रासाठी घेऊन येऊ असं उदय सामंत यांनी द म्हटलेलं आहे. त्यामुळे आता शासन विरोधी पक्षातले आदित्य ठाकरे आणि उदय सामंत यांच्यामध्ये किंवा एकंदरीतच शिंदे गट किंवा शिंदे ठाकरे गट असं हे दावोस दौऱ्यावरून राजकीय चित्र रंगलेलं आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान यानंतरच्या पाचव्या बातमीकडे आपण वळत आहोत. ती बातमी आहे म्हणजे उत्तर प्रदेशमधून आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीवरती निवडणुकीच्या तोंडावरती ज्या बसपाच्या नेत्या आहेत मायावती यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली. आज खरं तर मायावती यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी एक महत्त्वाची परिष पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला त्यावेळेस मायावती यांनी असं सांगितलं की आगामी लोकसभा निवडणूक जी आहे ती मी ना इंडिया आघाडीबरोबर लढणार आहे ना एन डी ए आघाडीबरोबर लढणार आहे, कारण आणि स्वबळावर लढणार आहे अशा प्रकारचा एक नारा जो आहे तो मायावतींनी यांनी दिलेला आहे. आपण ब जर बघितलं तर मायावती असं म्हणाले आहेत की युती केल्याने पक्षाला फायदा कमी आणि तोटा जास्त होतो. आमची मतांची टक्केवारी जी आहे ती कमी होऊन इतर पक्षांना फायदा होतो, त्यामुळे बहुतांश पक्षांना भाजप बसपासोबत युती करून निवडणूक लढवायची असते, परंतु आमचा पक्ष एकट्याने लोकसभा निवडणूक लढवून चांगले निकाल आणेल असा विश्वास देखील त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी असं सांगितलं की आम्ही एकट्याने निवडणूक लढवत आहोत कारण देशाचे सर्वोच्च नेतृत्व हे दलितांच्या हातात आहे. उत्तर प्रदेशमध्ये बसपा सरकारने सर्वजन हिताय आणि सर्वजन सुखाय या भावनेने समाजातील वंचित घटकांच्या कल्याणासाठी अनेक कामं केलेली आहेत, अनेक लोककल्याणकारी ज्या योजना आहेत त्या सुरू केल्या आहेत. पण आता उदरनिर्वाहाची हमी देण्याऐवजी सर सरकार जे आहे ते अल्पशिदा देऊन लोकांना आपल्या पक्षात आणण्याचा प्रयत्न करत आहे. एक प्रकारे मायावती यांनी जे आहे ते ब भाजपवरती थेट निशाणा साधलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी काँग्रेसबद्दलही असं वक्तव्य केलं आहे की काँग्रेसने सुद्धा काँग्रेसबरोबर सुद्धा आम्हाला जाण्यात काही म वाट इंटरेस्ट नाही आहे. त्याचप्रमाणे त्यांनी असं म्हटलं की गेल्या काही वर्षापासून केंद्र आणि राज्य सरकारने धर्म आणि संस्कृतीच्या नावाखाली राजकारण सुरू करून लोकशाही जी आहे ते कमकुवत करण्याचा प्रयत्न आपल्या भारतामध्ये चालवला आहे, अशी टीकाही त्यांनी केली. आपण जर बघितलं तर इंडिया आघाडीची नुकतीच बैठक झाली आणि या बैठकीमध्ये बसपा म्हणजेच मायावतींना या इंडिया आघाडीमध्ये घेण्याची चर्चा कुठेतरी सुरू होती, परंतु याला प्रमुख विरोध केला तो म्हणजे सपाचे अखिलेश यादव यांनी. खरं तर अखिलेश यादव यांनी यावेळेस थेटपणे न इंडिया आघाडीच्या बैठकीत सांगितलं, जर तुम्ही बसपाला म्हणजेच मायावतींच्या पक्षाला इंडिया आघाडीमध्ये घेणार असाल तर मला सुद्धा इंडिया आघाडीमध्ये राहण्याबाबतचा विचार करावा लागेल, अशा प्रकारचा इशारा जो आहे तो स्वतः अखिलेश यादव यांनी दिलेला आहे. आपण जर बघितलं तर उत्तर प्रदेशमध्ये जे आहे ते बसपा विरुद्ध सपा अशा प्रकारचं राजकारण गेल्या काही वर्षात म्हणजे भाजपचं सरकार तिथे येण्यापूर्वी रंगत होतं. सपाचे अखिलेश यादव आणि बसपाच्या मायावती यांच्यामध्ये जे युद्ध होतं, वाकयुद्ध होतं, ते आपल्याला कुठेतरी पाहायला मिळत होतं. परंतु दोन हजार जेव्हा भाजपचं सरकार आलं आणि योगी आदित्यनाथ तिथे मुख्यमंत्री झाल्यानंतर बसपा कुठेतरी मागे पडलं. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा बसपाला जोरदार फटका बसला. सपा मात्र अजून तिथे आपली विरोधी पक्ष जो आहे तो टिकवून आहे. लोकसभेला सुद्धा सपाने मागे लो विधानसभेला सुद्धा सपाने गेल्या मागच्या निवडणुकीपेक्षा यावेळेस चांगली कामगिरी करून दाखवली होती. परंतु बसपाने आता थेटपणे सांगितलं की आम्हाला ना कुठल्या पक्षाबरोबर निव युती करायची ना कुठल्या पक्षाबरोबर आघाडी करायची, आम्ही स्वबळावर लढणार आहोत. एकंदरीतच लोकसभा निवडणुकी तोंडावरती आलेल्या आहेत. इंडिया आघाडी असेल किंवा सत्ताधाऱ्यांची एन डी ए आघाडी असेल त्यांच्यामध्ये जागा वाटपावरून चर्चा होत असताना आता बसपाने मात्र कुठल्याही प्रकारच्या युती आघाडीमध्ये सहभागी होण्याचा न होण्याचा निर्णय घेतल्यामुळे एकंदरीतच याचे राजकीय परिणाम उत्तर प्रदेश पुरते तरी कधी कशा प्रकारे पाहायला मिळतात हे आगामी काळात पाहावं पाहायला मिळेलच. खरं तर ब बसपाने याआधीसुद्धा काँग्रेसबरोबर असेल सुद्धा किंवा भाजप बरोबर असेल यांच्याबरोबर जुळवून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आता मात्र त्यांनी स्वबळाचा नारा दिल्यामुळे बसपाला किती लोक उत्तर प्रदेशच्या लोकसभेमध्ये कशा प्रकारे लोक जनता साथ देते हे सुद्धा पाहायला पाहू. दरम्यान या होत्या आजच्या दिवसभरातील पाच महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्या ज्या आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या mahatalks यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.